Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Hearty Congratulations. Hearty Congratulationsच्या मराठीत अर्थ हार्दिक अभिनंदन किंवा मनःपूर्वक अभिनंदन होत आहे. Hearty Congratulationsला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Please accept my hearty congratulation upon your marriage. दुसरा वाक्य आहे, Hearty congratulations to everyone involved. तिसरा वाक्य आहे, Hearty congratulations on your passing the examination with excellent result. चौथा वाक्य आहे, We wish to extend to you our hearty congratulations. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.